महाराष्ट्र सरकारची हिंदी सक्तीवरून माघार, जनआंदोलनाच्या दबावाखाली धोरणात बदल. महाराष्ट्र सरकारने नुकतीच हिंदी सक्तीविषयी घेतलेली भूमिका मागे घेतली असून याबाबतचा अध्यादेश रद्द करण्याचा निर्णय घेतल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. हे प्रकरण केवळ भाषेपुरते मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न ठरले. विशेष म्हणजे ठाकरे बंधू उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या जनमोर्चामुळे सरकारला हा निर्णय मागे घ्यावा लागला. काय आहे प्रकरण? महाराष्ट्र सरकारने काही महिन्यांपूर्वी राज्य प्रशासनात हिंदीचा वापर सक्तीचा करण्यासंदर्भात अध्यादेश जारी केला होता. या निर्णयानुसार काही शासकीय कार्यात हिंदीचा अनिवार्य वापर अपेक्षित होता. मात्र याला तीव्र विरोध झाला. विशेषतः मराठी भाषाप्रेमी, साहित्यिक, विद्यार्थ्यांचे संघटन व राजकीय पक्ष यांनी या निर्णयाविरोधात आवाज उठवला. ठाकरे बंधूंचा ठाम विरोध. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनीही स्वतंत्रपणे आणि ठामपणे मराठी भाषेच्या समर्थनार्थ मोर्चे काढले. या आंदोलनांमध्ये जनतेचा मोठा सहभाग होता. महाराष्ट्रात मराठीच हवी ही भावना पुन्हा एकदा उठून उभी राहिली. त्यांच्या मोर्चांमुळे सरकारवर मोठा दबाव आला. सरकारची भूमिका आणि फडणवीसांची घोषणा. सर्व स्तरांवरून होणारे टीकेनंतर आणि विरोधी पक्षांच्या दबावामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अध्यादेश रद्द करण्याची घोषणा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार जनतेच्या भावना सरकार ऐकते आणि आदर करते, म्हणूनच हा निर्णय रद्द करण्यात आला. यामागील अर्थ आणि परिणाम. हा निर्णय केवळ एक अध्यादेश रद्द करण्यापुरता मर्यादित नाही, यातून काही महत्त्वाचे संकेत मिळतात. महाराष्ट्रात मराठी भाषेच्या अस्मितेबाबत जागरूकता वाढली आहे. राजकीय पक्षांनी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र येत जनतेच्या भावनांना दिशा दिली. भाषिक विविधतेचा सन्मान करताना स्थानिक भाषेला प्राधान्य देणे गरजेचे आहे, हे पुन्हा अधोरेखित झाले. हिंदी ही भारताची राजभाषा असली तरी महाराष्ट्रासारख्या राज्यात मराठी ही केवळ भाषा नाही, तर अस्मिता, संस्कृती आणि ओळख आहे. सरकारने वेळेवर घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह आहे. पण यापुढे कुठल्याही भाषेची सक्ती न करता स्थानिक भाषांना सन्मान देणारी व समन्वय राखणारी भाषा धोरणे तयार होणे ही काळाची गरज आहे. मराठी माणसानेही यानंतर फक्त आंदोलन न करता मराठीचा अभिमान कृतीतून दाखवावा, हाच खरा पुढचा टप्पा.